महसूल विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्ही या ठिकाणी वेगवेगळे अ, योजना तयार करतो आहे. खास करून शेतकऱ्याचे पांदन रस्ते जे आहेत त्या रस्त्यांना क्रमांक देणे, मोठ्या प्रमाणावर अ, शेतकऱ्यांच्या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करणे, शेतकऱ्यांना स्वामित्व मिळणे. आज शेतकऱ्याकडे स्वामित्व नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना आम्ही ॲग्रीस्टॅकमध्ये घेतो आहे, त्यांचा एक अ, मोठा अ, त्यांना स्मार्ट कार्ड देतो आहे. त्यातनं राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या सर्व योजना ॲग्रोस्टॅकच्या माध्यमातून, ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्याला देतो आहे. त्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात भूमिका राबवतो आहे. महसूल खातं हे लोकाभिमुख आम्ही करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राच्या महसूल खात्यामध्ये सुधारणा होणार आहे.
अ, मस- बीडमध्ये केस दाखल झालेले.
बीडमधल्या केसमध्ये आरोपपत्र निश्चित झालंय. वाल्मिक कराड एक नंबरचा आरोपी आहे.
तर आरोपी किती झाला देखील?
काय?
नाही, अ, त्याकरता ज्या ज्या काही त्याकरता ज्या ज्या काही चौकशा देवेंद्र फडणवीस सरकारने लावलेल्या आहेत त्या पूर्ण काम करतात आहे. मला विश्वास आहे की कोणताही आरोपी सुटणार नाही आणि कोणीही जे शिक्षा दिली गेली पाहिजे, कुठलाही पुरावा सुटणार नाही, कुठलाही आरोपी सुटणार नाही आणि आरोपी फाशीपर्यंत नक्की जातील असा मला विश्वास आहे.